लवकर येतच नाही. कायच करावं काय नाही. मागच्या वेळेस आम्ही गेलो तर ते बाई संडासात लपली होती. पाहिजे यावेळेस नाही तर ते संडासाच्या कोंबड्यातच घुसून जाईल. संडासाच्या कोंबड्यात कशी घुसन? काही बोलता साहेब तुम्ही. हो ना माय बाई, या बायाचं लयच भारी काम आहे. पैसे द्यायच्या बाबतीत यायचे यायले रोग येते. आपण पैसे बाजार करत नाही, पण पैसे लावून ठेवतो गटासाठी. आपण काळजी करतो, सणवार करत नाही, कपडा लत्ता घेत नाही, कोणतं एखादं लग्न असलं तर टाकून देतो, पण पैशाची सोय लावून ठेवून देतो. यायला एवढी काळजीच नाही. बरं आहे गट आहे म्हणून कसे पैसे तरी भेटते, नाही तर कोणी देत नाही पैसा. पैसे काढायला गेलं तर दहा रुपये टक्क्यानं पैसे काढायला लागते. हो ना, या विमलबाई ठोकचा दर दर हप्तीच एक गोंधळ आहे. पैसे घ्यायच्या बाबतीत भल्ली लोण्या लावते, नाही देत म्हणावं तर आपल्याला किव बी येते. अजून आपण काय करा ते मला काही सांगू नका. तुम्ही एकीमेकीची हमी घेता ना, मग तुम्ही आता पैसा जमा करा आणि मला पुढच्या गावाला जावं लागते. पुढं माझी आणखी एक मीटिंग आहे बोंबिलवाडीले. सर तुम्ही पुढं हेंबाडवाडीले जा का बोंबिलवाडीले जा, मला आम्हाला काही नाही, पण तुम्ही इतके पैसे पूर्ण घेऊन जा. हो पण साहेब थांबा नाही तर थांबन किती बेश्रमासारखे, साहेबाला काम नाही. माघरच्या पेवळ्याचं बी हेच रोना आहे मेळ्या मुर्दा, नाही तर मी पैसे बरोबर जपू जपू ठेवून देतो. चला नाही तर आपण जाऊ त्या विमलबाईकडून पैसे घेऊन येऊ. साहेब तुम्ही बी चला ना. आता मी का प्रत्येक बाईच्या घरी फिरत बसू का? हे तुमचं काम आहे पैसा इथं जमा करणं. हो माय, एकमेकीला मदत तर करावंच लागेल ना थोडीफार. काय बापा यायला का दर हप्तीच मदत करत जा, आपल्या गट सोडून यायच्या गटले पैसा जमा करावं. घ्या बरं साहेब, हे आमच्या जवळचे पैसे घ्या, जमा करा आणि ते आले का नंतर देतो. नाही नाही, थोडे थोडे पैसे नका देऊ, एखादा माणूस सर्व द्या. घ्यायच्या बाबतीत भल्ले सगळेजण एखादा माणूस घेता आणि द्यायच्या बाबतीत कोण देत ना. आम्ही जसं देतो तसं तुम्ही द्यायला पाहिजे पैसे. हे मा ते विमलबाईचा घरचे बाई म्हणे की मानवरा कोंबडी इकून आला का लगेच घेऊन येतो मी पैसे, लगेच पाठवून दे, लगेच घेऊन येतो पैसे जर आले तर. का हो मा, जर विमलबाईचा ते कोंबडा नाही खपला तर कोंबडी विकायला लावू का? विमलबाईचा नवरा असेल ना त्या नवऱ्याला शिकून टाक म्हणा. सांगतो मग मी असंच. हो सांग जाय. तुम्ही सांगा बरं, गटाच्या पैशात तुम्ही काय काय घेतलं, कोणते उद्योग चालू केले, कोणते बकरी पालन केलं का शेळी पालन केलं का काय केलं, सांगा बरं. मी आज हे का विचारून राहिलो, उद्या बी एम सर येते, त्यांना तुम्हाला सर्व सांगा लागणार आहे. सांगा बरं शांताबाई, तुम्हीच पहिले सांगा, तुम्ही सुरुवात करा. काय सांगू बापा साहेब, मी पैसे घेतले ते घरकुलाला लावले. काय सरकार एकशे एक लाख वीस हजार देते ना, त्या काय घरकुल होते का? ते असन पंचवीस एक वर्षाच्या आधीचा सर्वे, आणि त्या सर्वेच्या हिशोबानं पैसे देते. आणि घरकुल होते का आजच्या हिशोबानं? नाही होत. पायवा करतो म्हणलं तर साठ सत्तर हजार रुपये जाते. मग मी काही पैसे घरकुलात गुंतवले. हो ना माय बापा, पहिला चेक देते पंधरा हजाराचा, पंधरा हजारात दाखवा लागते त्याला जोतो बांधून, होतही नाही तेवढ्या पैशात. मुरून टाकतो म्हणलं तर पंधरा हजार रुपयाच्या वर जाते पैसे. या सरकारला का समजत नाही का, अक्कल नाही का, काय नाही? सरकारले काय माहिती, सरकारले फक्त गॅसचे भाव वाढवायचं समजते, डिझेल पेट्रोलचे भाव वाढवायचं समजते, आणि घरकुलाचा भाव पैसे किती पाहिजे त्याचा भाव वाढवावा का नाही हे नाही समजत. काय सांगू बापा, सर्व पैसे खाऊ राजकारण आहे जिकडे तिकडे. थोड्या थोड्या कामासाठी पैसे मोजा लागते, तही कामं होते, नाही तर होतही नाही. मी आता घरकुलासाठी पैसे गुंतवले, मी वाईट केलं का बा? नाही. लिहिला होता मी बोंबील मासल्याचा धंदा करीन म्हणून, पण नाही करणं झाला, घरकुलात पैसे गुंतवा लागले. मी ना साहेब डुकराचा धंदा चालू केलेला आहे, डुकरं खरेदी केली आहे, आणले डुकरं लय दुरून, पण तेवढे पैसे तर मला आणायला खर्चच लागला. आता काय होईल ते काय नाही. तुम्हाला का डुकरं आणाले राज्य सोडून परराज्यात जायचं काम होतं का? एवढा खर्च लागला.
छोटे छोटेच घ्यायचे होते.
ते आमचे सोयरे आहे ना, म्हणून सोयऱ्याच्या लग्याने घेतले. सर्व डुकराले हातपाय बरोबर असले पाहिजे, कानडोळे बरोबर असले पाहिजे, या हिशोबानं आम्ही सोयऱ्याच्या लग्याने गेलो घ्यायले.
आता प्रत्येक डुकराले तर चारच हातपाय राहते, काय त्याला सहा हातपाय येणार आहे ना तीन हातपाय येते? काही एक बोलणं आहे तुमचं, असंही बोलत असते का? बी एम सरपाशी असं नका सांगू काही बी.
मग कसं सांगू बाबा सर, बी एम सरपाशी असं नाही सांगायचं तर मग कसं सांगायचं तुम्हीच सांगा.
पहिले तुम्हाला स्टार्टिंगले नियम सांगितलं त्यावेळेस कुठे तुम्ही झोपता का का झोपा काढता काय? या बाईची साडी कशी आहे आणि त्या बाईचं ब्लाऊज कसं आहे हेच पात्र आहे का? हो ना सर, हे बाया बायाच्या जातीचं लक्ष निर कोणाची साडीसुद्धा आहे, कोणाच्या साडीला गोटसुद्धा आहे, कोणाच्या साडीचा पदरसुद्धा आहे तर कोणाच्या साडीले काय सुद्धा आहे, हे असंच लक्ष असते. जे बोलणं आहे त्याच्यावर लक्ष अजिबात नसते, मग असं सर्व गोंधळ होते.
बरं झालं कोणाचे नवरे नाही राहत, नाही तर नवरेच पात राहिले असते.
असं नाही बोलायचं गटात.
सॉरी सॉरी सर, आता याच्या पुढे नाही बोलणार असं.
या बाईले तर धाराधुरा काहीच नाही बोलायचा. जिकून जसा वारा सुटते सोसाट्याचा तसाच इकडे बोला वाटलं तिकडे बोलते. एकदम मुंबईहून सुटली गाडी गाडी डायरेक्ट कलकत्त्यालाच थांबते. तुम्ही सांगा सखूबाई, तुम्ही काय कशासाठी पैसे उचलले गटातून आणि काय उद्योग केला ते सांगा. पा साहेब, म्या पहिले आहे ना दुधाचा धंदा लावला. आणि दुधाचा धंदा लावला तर हरेक माणसाच्या घरी जा लागे, दूध वाटा लागे, हरेक माणसाच्या घरी जा लागे, दूध वाट दूध वाटा लागे. त्यातनी काय होय, कोणी विचारे पाणी आहे का नाही, याच्यात पाणी किती टाकलं आणि किती नाही असंच विचारायचं. पण दुधाच्या धंद्यातनी दुधात पाणी टाकते कोणी थोडं बुट्ट टाकते. नेमका कोणता धंदा चालू केला ते सांगा.
दुधाच्या धंद्यातनी पाणी टाकलं का आणि हे टाकलं का असे वांदे होत होते. मग मी दुधाचा धंदा केला बंद आणि दारूचा धंदा खोलला. दारूचा धंदा खोलला तर गिराईकाचे काय झोपूही नाही देत एवढे गिराईक, नाही विचारत पाणी किती टाकलं ना काही, बिनधास्त धंदा चालते. कुठचंही पाणी आणून टाका, कोण्या गटारातलं का टाका ना, कोणी विचारणार नाही कुठचं पाणी टाकलं आणि काय टाकलं, बेधडक येतात, बेधडक लोयतात कुठे बी. आणि पैशाचा तर वांदाच नाही आहे, सर्व पैसे म्हणजे नगद, उधार म्हणलं तर उधारी बंद, सर्व नगद व्यवहार, बोलायचं कामच नाही. दुधाचा चांगला धंदा केला तर लोकांना गिराईक शोधा लागे, त्याच्या घरापर्यंत जा लागे, तरी पाणी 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 टाकलं का आणि पाणी जास्त आहे असे विचार आहे. आता दारूत किती काही पाणी टाका कोणीच म्हणत नाही पाणी टाकलं का काय टाकलं, काहीच नाही, लोक खऱ्याला धारी गुण नाही.
तुम्ही जर बी एम सरले असं सांगितलं तर मा कपायाला कांदेच आहे ना. काहीतरी तुम्ही अलग युक्ती शो शोधा आणि तसं सांगा, असं सांगू नका, नाही तर मला बस घरीच जाणार आहे.
मग तुम्हीच सांगा सर, आम्ही काय सांगू? शेवड्याचा धंदा टाकला म्हणून सांगू?
हो हो, हे भलाई चालून जाईल असं काहीतरी सांगत जा उद्योग. हे दारू चालू केली आणि हे चालू केली हे थोडी गटाच्या माध्यमातून होते. अशासाठी पैसा देत नाही सरकार ना गट देत कोणता. आजकाल ना लोकाले शॉर्टकट पैसे कमावायचे लय धंदे सुचते आणि तेवढे सोपंही वाटते, पण ज्यावेळेस पोलीस स्टेशनले जा लागते त्यावेळेस माहीत पडन.
अहो माई बाई, पोलीस स्टेशनला जा लागन ते जा लागन, पैसा असल्यावर काय होते सगळं काही बरोबर होते.
तुम्ही सांगा बरं खंतुळे बाई, तुमचं तुम्ही काय चालू केलं व्यवसाय?
मी ना आता पापडाचा उद्योग चालू केलेला आहे, पाहतो कुठपर्यंत चालते काय चालते. त्याच्यानंतर मी आणखी दुसरा धंदा चालू करणार आहे मच्छीचा. मच्छी व्यवसाय आज भरपूर चालते.
पहा, हे अडाणी बाई असून कसं दिमाका दिमाकानं धंदे करते. शिका हिच्यापासून, अडाणीच बाई आहे, अंगठा बहादूर आहे, पण पहा कसं युक्तियुक्तीनं धंदा करते. सरळ धंदे करतो म्हणलं तर परिश्रम खूप घ्या लागते, पण त्याच्यामध्ये तकलीफ नाही होत.
बाई इज्जत कमावणं एवढी सोपी नाही आहे, इज्जत करासाठी खूप तपस्या करावी लागते, त्याच्यानंतर माणूस इज्जत कमावते.
हो ना, हे बरोबर आहे. इज्जत कमावले खूप तपस्या करावं लागते, पण गमावले घंटाही नाही लागत, एक क्षण बी नाही लागत.
मग तुम्ही सांगा सर, मी कोणता उद्योग चालू करावा आता?
शेळी पालन आहे, बकरी पालन आहे, म्हैस पालन आहे, असे उद्योग चालू करा ना.
ठीक आहे सर, मी तसेच काही उद्योग करतो. आता तुमच्या विचाराच्या पलीकडे तर जाता येत नाही ना. मी उद्याच बंद करून टाकतो माझे हे गलत धंदे. माझा दिमाग चालला तोपर्यंत मी माझ्या दिमागाने केले धंदे. पण हे दारूचे धंदे सरकारनंच बंद करायला पाहिजे. सरकारनं चालू नाही ठेवले तर लोक कुठून पेणार?
सरकार कसा बंद करणार आहे? सरकारले त्यापासून सर्वात जास्त टॅक्स भेटते ना. बायानं ठाणलं तर सगळंच बंद करता येते. बायानं एकी करावं. या दारूपासून सर्व सत्यानाश होत आहे सर्व घराचा. माणसं जाग्यावर असते तर आज हे गट बायाला नसते भेटले, माणसालेच भेटले असते. माणस बायाला डोकं घालायचं कामही नसतं राहिलं.
पण माणसं लाईनवर येत ना, त्याला एवढं समजतच नाही.
आता हे तुम्हाला गटाच्या माध्यमातून पैसे देते, हे काय साठी देते का तुम्ही चांगले सुधरावा, काहीतरी करावा, उद्योग करा, त्यापासून दोन पैसे कमावा. का तुम्ही पैसे असे वायपट खर्च करासाठी नाही आहे.
हो ना सर, याच्यापुढे आम्ही असे फालतू धंदे नाही करत. आम्ही चांगले उपयोगी लावतो. पण आम्हाला आमच्या गटाच्या मालाले कुठेतरी मार्केट उपलब्ध करून द्या.
हे बरोबर बोलल्या तुम्ही. तुमच्या गटाच्या मालाले आम्ही मार्केट उपलब्ध करून देतो आणि उत्कृष्ट दर्जातनं भावसुद्धा देतो. सर आम्ही असं करतो, आम्ही दहा जणी मिळून एखादा मोठा उद्योग चालू करतो, असं चालेल ना? हो हो चालेल, काहून नाही चालत? दहा जणा बायांना मिळून जर एखादा उद्योग चालू केला तर हे अधिक चांगली गोष्ट आहे. कोणाच्या धुऱ्यावर तुम्हाला काम करायला जा लागणार नाही. असा काहीतरी विचार करत जा.
चला मग आता आपण संकल्प घेऊया, सर्व बायांनी गटाच्या माध्यमातून दहा बाया मिळून उद्योग चालू करत जाऊ.
असंच काहीतरी सांगत जा बी एम सरपाशी, नाही तर बस कोणी दारूचा आणि कोणी काही आणि कोणी काही असं फालतू धंदे नका, उद्योग असे सांगू नका.
हे विमलबाई तर अजूनही पैसे देऊन घेऊन आलीच नाही आहे. असं करतो आम्ही पैसे देऊन देतो बापा आणि तुम्हाला सुट्टी. तुम्ही बेश्रमासारखे किती वेळ बसणार?
मला बेश्रम बेश्रम म्हणता, मी लय बेश्रमपणा नाही केला तर पैसे कसे जमा होईल आणि कशी माझी नोकरी टिकून राहील? मी का सरकारी नोकरी आहे का? माझी बी पण प्रायव्हेटच नोकरी आहे ना. हो ना सर, या बाईचा ना दरवेळेस असाच गोंधळ आहे. आणि तुम्ही म्हणता दहा बायातनी एखादा उद्योग चालू करा, असं असलं तर कसं चालन? असं करा ना, दहा बायातनी एखादं ट्रॅक्टर घेऊन घ्या आणि ट्रॅक्टरवर एक रोजदार ठेवा.
त्यानं ट्रॅक्टर इकलं तर आम्ही काय करावं बापा? आपण गट भरत राव, ते इतके ट्रॅक्टर. नाही नाही असं नाही, हे योग्य नाही आहे. याच्यापेक्षा तर डुकरं पाळले ते बरे आहे. नाही त्याला खायला टाका लागत ना काहीच ना, पोसा लागत ना काहीच नाही. सोडून दिले का बस, जई पाहिजे ते पकडलेच होय, विकलेच होय. एक डुकरीन दहा दहा पिल्ले देते, काही कमी उत्पन्न आहे का? तुम्हाला वाटते धंदा खराब, पण दारूपेक्षा आणि बाकीचे धंदे केल्यापेक्षा चरित्र गमावल्यापेक्षा चांगला आहे.
हे घे मा त्या विमलबाईचे पैसे, आता आणून दिले पैसे म्या. ठीक आहे ठीक आहे, जा आता तू घरी. आता त्या विमलबाईले इथं तोंड दाखवायला बी आले पुरसत नव्हती, अशी करते बाई. आणि पैसे भेटते म्हणलं ना तर एक घंटा आधी येऊन बसते इथं, मा अर्ज लागला पाहिजे, मा अर्ज लागला पाहिजे बापा. आणि पैसे द्यायच्या वक्ती तोंडही नाही दाखवत. दहा बायात सर्व बाया सारख्या नसते, एखादी राहते बी अशी, पण चालून घ्या लागते, तशानं थोडी गट चालत असते
ना बापा साहेब. आता तुम्हाला किती वेळ झाला या पैशासाठी?
द्या पैसे जमा करून माझ्याकडे, आता मी जातो पुढच्या गावाला. आणि काय सांगितलं ते सर्व लक्षात ठेवा आणि बी एम सरपाशी तसंच सांगा. भेटू आता पुढच्या मीटिंगमध्ये. आणि तुम्ही प्रेक्षक मायबाप या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नुसतं पा पाहण्यातच लक्ष नका ठेवू, चॅनलला सबस्क्राईब करत जा. हो ना बापा, चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्र हो. आम्हाला बी पुढचा व्हिडिओ बनवासाठी उत्कृष्ट निर्माण होते.
जेणेकरून आम्ही व्हिडिओ अपलोड केला तर सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.